युवा नेते भटूभाऊ ठाकरे यांच्या वतीने एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेवक रंगादादा ठाकरे यांचे सुपुत्र नेते भटूभाऊ ठाकरे युवा नेतृत्व असून या भटूभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वात धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील देवमडी परिसरात भव्य स्वरूपात एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी सालाबादाप्रमाणे सात जून या दिवशी या ठिकाणी भगवान वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता जिल्हा क्रीडा संकुल येथून थेट देवमडीपर्यंत भव्य अशी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या ठिकाणी सहभागी झाले होते, तर यावेळेस महिलांचा देखील तेवढाच सहभाग दिसून आला. या प्रसंगी या ठिकाणी नगरसेवक रंगादादा ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा भामरे, नगरसेविका वंदनाताई भामरे, माजी पंचायत समिती सदस्य छोटूभाऊ चौधरी, सामाजिक कार्यकर्ते भाऊलाल वाघ, शांताराम पहलवान, प्रवीण चौधरी, अरुण तात्या धुमाळ आदी सर्व पदाधिकारी, युवक वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. आज सात जून आम्ही भगवान महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती साजरा करतो व आम्ही नेहमी दर सालेप्रमाणे साजरा करतोय व या यावर्षी आम्ही साजरा केलेली आहे. यावर्षी खूपच संख्येने आदिवासी बांधव खूपच जय जयंतीमध्ये आमच्या सामील झालेले आहे. त्यांना मी त्यांचा खूप आभार मानतो व तसेच आपले धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल व धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांचा बी खूप खूप आशीर्वाद होता माझ्या पाठीमागं व यांचं सहकार्य खूप ला लाभलं आहे. तसंच मी सगळ्यांना आभार मानतो.
जयंतीच्या शुभेच्छा देतो.
मिरवणूक काढली होती.
हो, स्टेडियम चौकापासून तर वाडीभोकर चौकापर्यंत मिरवणूक का- काढली होती. तर आता जयंतीचा खूपच काही गर्दी इथं. तर माझे सगळे जे जेवढे बी बांधव इथं आलेले, सगळ्यांना भगवान महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.